नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगर कारागृहाचा जो पेपर झाला या पेपरमधील GKच्या प्रश्नाचे संभाव्य उत्तर पाहूयात. पहिला प्रश्न आहे, रजनी ट्रॉफीची सुरुवात केव्हा झाली? तर योग्य उत्तर आहे ए 1934-35. प्रश्न दुसरा, व्लादिमीर पुतीन हे कितव्यांदा रशियाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले? तर योग्य उत्तर आहे ए पाचव्यांदा. पुढचा प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र कोणते? तर योग्य उत्तर आहे सी दांडपट्टा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती भाषा ही भारताची अभिजात भाषा नाही? तर योग्य उत्तर आहे डी मराठी. पुढचा प्रश्न, सूरजकुंड मेळा 2024 कोठे भरला होता? तर योग्य उत्तर आहे ए फरीदाबाद. पुढचा प्रश्न, राज्यसभेत एकूण महाराष्ट्रासाठी किती जागा आहे? योग्य उत्तर आहे सी 19. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात किती तालुके आहेत? तर योग्य उत्तर आहे सी 358. पुढचा प्रश्न, वुमन इंडियन असोसिएशनची स्थापना केव्हा झाली? तर योग्य उत्तर आहे डी 1917. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात भुईमुगाचे पीक कोणत्या नदीच्या खोऱ्यात सर्वात जास्त आहे? तर योग्य उत्तर आहे डी गोदावरी नदी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता खडक ज्वालामुखी प्रकारचा आहे? तर योग्य उत्तर आहे सी बेसॉल्ट. पुढचा प्रश्न, महाजन सभेची स्थापना कोणी केली? तर योग्य उत्तर आहे ए सुब्रमण्यम अय्यर. पुढचा प्रश्न 12वा, दांडेली अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ए कर्नाटक आणि हे अभयारण्य वाघासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर योग्य उत्तर आहे ए 1828. पुढचा प्रश्न, मानव धर्म सभेची स्थापना कोणी केली? तर योग्य उत्तर आहे ए दादोबा पांडुरंग. पुढचा प्रश्न, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर आहे ए रायगड. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? तर योग्य उत्तर आहे ए वर्धा. पुढचा प्रश्न, कोणते पीक खरीप नाही? तर योग्य उत्तर आहे ए गहू. तर गहू हे रब्बी पीक आहे. पुढचा प्रश्न, मुंबई बॉम्बे शहर बाजाराची स्थापना कधी झाली? योग्य उत्तर आहे बी 1875. पुढचा प्रश्न, रास्त गोफ्तार साप्ताहिकाशी कोण संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे बी दादाभाई नौरोजी. पुढचा प्रश्न 20वा, भारताचा पॅरिस ऑलिम्पिक 2024 क्लोजिंग सेरेमनीचा फ्लॅग बेअरर कोण खेळाडू आहे? तर योग्य उत्तर आहे ए मनु भाकर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहे? तर योग्य उत्तर आहे बी कर्नाटक. पुढचा प्रश्न, कुचिपुडी नृत्य कोणत्या राज्यातील आहे? तर योग्य उत्तर आहे डी आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न, मधुबनी चित्रकला पेंटिंग कुठली आहे? तर योग्य उत्तर आहे बी बिहार. पुढचा प्रश्न, कोणता रोग व्हायरसपासून होतो? तर योग्य उत्तर आहे डी स्मॉल पॉक्स. पुढचा प्रश्न, सिमलीपाल नॅशनल पार्क कुठे आहे? तर योग्य उत्तर आहे ए ओडिसा. तर हे वाघासाठी प्रसिद्ध आहे.